नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये S K Army Education Fitnessमध्ये. आज आप-, याच्या पहिले आपण नैसर्गिक संख्या चॅप्टर शिकला होता, आता आपण शिकणार आहोत L C M. First question, question number पहिला, इथे बारा आहे आणि इथे थर्टी सिक्स आहे. लसावी व मसावी त्याचा. आता लसावी आपल्याला काढायचे आहे, तर बाराचा आपण हे करू, बारा टू सिक्सच्या ट्वेल्व, टू सिक्सच्या ट्वेल्व होते, तर टू थ्रीच्या सिक्स होते, टू थ्रीच्या सिक्स, तर तीनला भाग नाही जात कारण की तीन ऑड नंबर आहे, ही बाकीचे इव्हन नंबर आहेत. इथे तीन एका तीन. त्यानंतर थर्टी सिक्सच्या आहे, थर्टी सिक्स. आता दोन ने भाग करायचा, दोन कसं भाग करायचा, इथे थर्टी सिक्स लिहायचे, इथे दोन लिहायचे, टू वनच्या टू, इथे एक येते, तर मग हा सहा खाली येणार, टू एटच्या सिक्स्टीन, झिरो झिरो येते. तर आपण इथे किती लिहून दोन, इथे किती लिहून आपण अठरा. मग आणखी अठराला आपल्याला दोनला भाग द्यायचा आहे, अठराला आणखी दोनला, टू नाईनच्या एट्टी, मग इथे पण झिरो आला, तर इथे टू नाईनच्या एट्टी, मग नऊला कितीला भाग जाणार, तीनला जाणार, तीन त्रिक नऊ, मग तीन एका तीन, हे असे काढतात. मग इथे आपल्याला काय काढायचे, लसावी, इथे लिहायचे लसावी. लसावी म्हणजे एल सी एम होते, इंग्लिशमध्ये एल सी एम म्हणतात. लसावीमध्ये काय करायचं, आपल्याला पॉवर जास्त घ्यायचा. इथे दोनच्या पॉवर किती आहे, दोन वेळेस आहे, इथे तीनच्या पॉवर दोन वेळेस आहे, इथे दोनच्या पॉवर दोनच वेळेस आहे, इथे तीनच्या पॉवर एक वेळेस. तर आपण कोणता घेऊन जे जास्त घेतो ना आपण ते संख्या घेऊ. टूच्या स्क्वेअर घ्यायचा कारण की इथे दोन आहे, मग इंटू थ्रीच्या स्क्वेअर करायचा, मग टू टूच्या फोर इंटू थ्री थ्रीच्या नाईन, नाईन फोरच्या थर्टी सिक्स. लसावी किती आली, थर्टी सिक्स. मग आता काढायची आपल्याला मसावी. मसावीमध्ये कसं करायचं, आपल्याला कॉमन घ्यायला लागते. मसावीमध्ये काय करायला लागेल आपल्याला, कॉमन. कॉमन म्हणजे कसं, इथे दोन आहे तर इथे पण दोन पाहिजे, आहे तिथे दोन, इथे दोन आहे, इथे पण दोन आहे, इथे तीन आहे, इथे पण तीन आहे, इथे तीन आहे, इथे तीन आहे, पण इथे तीन नाही आहे, तर आपण हा अंक घेणार नाही. इथे किती लिहायचं आपल्याला, two into two into three, three two जे सिक्स, सिक्स म्हणजे सिक्स टू जे ट्वेल्व. तर मसावी किती आली, बारा. आता क्वेश्चन नंबर सेकंड, Three upon ten, five upon eight. याच्या लसावी आणि मसावी काढायचे. इथे कसे फ्रॅक्शनमध्ये आहे. हा क्वेश्चन आपला कशामध्ये ते फ्रॅक्शनमध्ये येते. जो वरती राहिला त्याला काय म्हणतात अंश, जो खाली राहिला त्याला काय म्हणतात छेद. याचा फॉर्म्युला कसा आहे? अपूर्णांकाच्या अपूर्णांकाची लसावी न मग इथे अपूर्णांकाचे लसावी म्हणा, तिथे लसावी अपॉन मसावी. न मग अपूर्णांकाची मसावी, मसावी अपॉन लसावी. हा फॉर्म्युला इथे लागते. आता आपण सॉल्व्ह करूया याला. अंश म्हणणार ते आपण याला हे करू. इथे काय लिहायचं अंश आणि इथे लिहायचं छेद. अंशामध्ये किती येणार तीन ना पाच, छेदामध्ये दहा आठ. आता त्याच्या आपण लसावी काढू. तर याचे फ्रॅक्शन करू तीन तीन एक, हे पाच एक पाच, दहाच्या टेन, टू फायच्या टेन, टू फायच्या टेन, फायच्या फाय. एटच्या कसं करायचं एट, टू फोरच्या एट होते, तर टू टूच्या काय होईल फोर, टू वनच्या टू. आधी इथे आपल्याला काढायचं लसावी. तीन इंटू पाच पंधरा. मसावी किती येणार? मसावी म्हणजे आपल्याला कॉमन घ्यायला लागते. इथे बघा, इथे तीन आहे, इथे पाच आहे, आपण हे नाही घ्यायचं, आपल्याला कॉमन का मिळत आहे एक. इथे लिहायच्या लसावी टूच्या cube into five, eight into five forty. मसावी मसावी येथे येणार दोन. मग इथं हा जो फॉर्म्युला आहे याच्यामध्ये आपल्याला कन्वर्ट करायचा आहे. अंशाची हे काय हे अंशाची लसावी आहे, हे कशाची छेदाची मसावी आहे. इथे काय अंशाची मसावी तर छेदाची लसावी. अंशाची लसावी किती आहे? पंधरा. छेदाची मसावी किती आहे? दोन. अंशाची मसावी एक. नंतर होतं साईडले. क्वेश्चन नंबर थर्ड, हा डेसिमलचा क्वेश्चन. इथे डेसिमल दिलाय, इथे बारा पॉईंट झिरो आहे, इथे कसं लिहायचं? बारा अपॉन हंड्रेड, कारण की दोन आहेत ना, तर दोनच्या आपण झिरो करू. इथे थर्टी सिक्स झिरो लिहायचा, मग ते दोन आहेत इथे शंभर लिहायचं. हा झिरो झिरो आपला कॅन्सल होते. One zero eight upon hundred. हा काय आहे? अंश आहे, हा काय आहे? छेद होय. फॉर्म्युला तोच येणार, अपूर्णांकाची लसावी is equal to अंशाच्या लसावी अपॉन छेदाची मसावी. आता इथे आपल्याला काढायचे टू सिक्सच्या टेन, टू थ्रीच्या सिक्स, थ्री वनच्या थ्री, थर्टी सिक्सच्या काढायचं आहे थर्टी सिक्स, टू वनच्या टू, टू एटच्या सिक्स्टी, टू नाईनच्या एट्टी, तीन त्रिक दहा, तीन एक तीन. मग ते वन झिरो एटच्या टूच्या फिफ्टी फोरनं जाते, तर टूला आपण तिथे ट्वेंटी सेवन, तर थ्री नाईनच्या ट्वेंटी सेवन, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन. आता तिथे आपल्याला शंभर काढायचे आहे. शंभर टू फायच्या फिफ्टीन, टूनं केलं तर ट्वेंटी फाईव्ह, ट्वेंटी फाईव्ह कशाने भाग जाते? पाच ना पाच पाच पंचवीस, पाच एक पाच. त्याच्यानंतर इथे दहा, टू फायच्या टेन, पाच एक पाच. नंतर आणखी किती आहे? शंभर आहे.
हे पन्नास झाले टू, हे पंचवीस, पाचा पाच पंचवीस, पाच एक पाच. आता आपल्याला मगाशाच फॉर्म्युला करायचा आहे. हे तर ट्रिक तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. ही जी ट्रिक आहे हिच्यानेच करायला तर फॉर्म्युला जमतो आपल्याला. इथे काय करायचं आहे आपल्याला लसावी. लसावीमध्ये आपल्याला काय करायला लागते, अंक जास्त घ्यायला लागते. हे दोन वेळा सात, हे तीन वेळा सात. टूचा स्क्वेअर इंटू थ्रीचा स्क्वेअर, टू टूचा फोर, थ्रीचा क्यूब किती येते स्क्वेअर, थ्रीचा cube twenty seven, twenty seven into four one zero eight. त्याच्यानंतर काय ते मसावी, इथे दोन आहे, इथे दोन आहे, इथे दोन आहे, तर आपण किती लिहू दोन दोन. मग इथे पण दोन आहे, इथे पण दोन आहे, इथे पण दोन आहे, इथे तीन आहे, इथे तीन आहे, इथे तीन आहे. आणि टू इंटू थ्री किती येते मसावी बारा. आता काढू इकडून लसावी टूचा स्क्वेअर इंटू फाईव्हचा square is equal to hundred. मग मसावी two into five, five टूचा टेन, कारण की आपण मसावीमध्ये कॉमन घेतो. आता इथे तोच फॉर्म्युला, अपूर्णांकाची लसावी is equal to लसावी, अंशाची लसावी, छेदाची मसावी. इथे लसावी लिहायचा is equal to लसावी अपॉन मसावी, मसावी लिहायचा तर मसावी अपॉन लसावी. लसावी किती आहे वन झिरो एट अपॉन मसावी किती आहे दहा, तर मसावी किती आहे बारा, तर लसावी किती आहे वन झिरो झिरो. याला आपण डेसिमलमध्ये कसं कन्वर्ट करू, कारण की खाली लास्टले हंड्रेड आहे. वन झिरो पॉईंट एट इथे येणार झिरो पॉईंट वन टू आहे आन्सर. क्वेश्चन नंबर फोर, दोन संख्याची मसावी व लसावी अनुक्रमे सोळा वन नाईन्टी टू आहे. त्यातील पहिली संख्या सिक्स्टी फोर तर दुसरी किती?
इथे काय लिहिलं आहे? दोन संख्याची लसावी मसावी किती आहे? सोळा वन नाईन्टी टू आहे. यातील पहिली संख्या किती आहे? सिक्स्टी फोर आहे. दुसरी संख्या किती? इथे किती दिलं आहे? पहिली संख्या. इथे फॉर्म्युला कोणता लागणार आहे? पहिली संख्या इंटू दुसरी संख्या is equal to लसावी इंटू मसावी. पहिली संख्या किती आहे? सिक्स्टी फोर आहे. दुसरी संख्या दिली नाही आहे. दुसरी संख्या ज्या किती दिली आपण एक्स is equal to लसावी मसावी किती आहे? One ninety two into sixteen मग x one ninety two into sixty upon sixty four. याला चार न जाईल, याला चार न जाईल, तर याला किती येते? Forty eight. हे दुसरी संख्या निघाली आपली. त्याच्यानंतर आपण पाचवा टाईप शिकू. मी टाईप सांगत आहे सर्वांचे. दोन संख्याची मसावी पंधरा आणि लसावी एट ट्वेंटी फाईव्ह आहे, तर त्या दोन संख्यापैकी मोठी संख्या कोणती? इथे काय मसावी किती? पंधरा आहे, तर लसावी वन एट्टी फाईव्ह. तर आपल्याला इथे मोठी संख्या विचारतात, आपल्याला याला फॅक्टर पाडायला लागते. फॉर्म्युला आहे लसावी पण मसावी is equal to uncommon factor, इथे लहान संख्या मोठी संख्या इंटू एच सी एफ. फॉर्म्युलाचे स्क्रीनशॉट काढून ठेवा, नंतर तुम्हालाच कामात येणार. मग इथे आपल्याला सगळे two eighty five sorry eight twenty five upon मसावी किती आहे? पंधरा आहे. पंधराला भाग द्यायचा आपल्याला, कारण की फॉर्म्युलाच आहे तसा. याचे फॅक्टर म्हणजे आन्सर किती ते फिफ्टी फाईव्ह निघते. मग आपल्याला याचा फॅक्टर करायचा आहे अकरा पाच पचपन. तर याला कशाने आपल्याला मसावीनं इंटू करायचं आहे, इंटू मसावी मोठी संख्या बनला आहे. आन्सर येते वन सिक्स्टी फाईव्ह.
Question type number six. दोन अंकी संख्येचा गुणाकार फोर एट सिक्स झिरो असून मसावी त्यांची मसावी किती अठरा आहे, तर लहान संख्या कोणती? याला कसं सोडवायचं तर दोन संख्येचे गुणोत्तर फोर एट सिक्स आहे, तर त्याची मसावी किती वन झिरो एट आहे. याला सोडवायचे आपण four eight six zero upon eighteen is equal to किती आन्सर किती रे ट्वेंटी टू सेवन्टी. याला आपल्याला काय करायला लागेल भाग्य, त्याच्यावर लसावी आपण मसावी टू सेवन्टी अपॉन एटीन. तर ही काय निघाली, ही मसावी निघाली आपल्यासाठी, नाही ही आहे लसावी. भाग केल्यानंतर पंधरा निघते, मग याच्या फॅक्टर करायच्या तीन पाच आणि अठरानं भाग करायच्या किती फिफ्टी फोर. ही कोणती संख्या लहान. Question number six seven, type number seven आहे फोर्टी टू नाईन्टी एट. या दोन संख्येची लसावी हा त्याच्या मसावीची किती पट आहे?
इथे पट विचारला आहे आपल्याला, इथे कसं आपल्याला भाग द्यायला लागतं. फोर्टी टू नाईन्टी एट ला काटायला लागेल आपल्याला. किती काटेल आपण दोनला काटू. टू टू ज्या फोर, टू वन जे टू, याला पण आपण दोनच काटू. टू फोरच्या एट, टू एटच्या सिक्स्टीन, टू नाईनच्या एटीन, हे जाते आणखी सात न भाग. सेवन सेवनच्या forty nine, seven forty seven थ्रीच्या twenty one ratio. आणि काय करायचं आपल्याला इंटू. आन्सर किती निघते? Twenty one. Question number type number eight. दोन संख्याचे गुणोत्तर तीन रेषा पाच आहे, लसावी वन झिरो फाईव्ह आहे, तर संख्या मसावी किती? तर त्या संख्येची मसावी किती? गुणोत्तर किती आहे? तीन रेषा पाच आहे. तीन इंटू पाच होणार तर किती आहे? पंधरा. पंधरा आले. मी ते पंधरा लिहायचे, ते किती लिहायचे? One zero five. मग x is equal to one zero five upon fifteen, तर x is equal to seven, काय पंधरा साठी एक्स हे पाच होते. आन्सर इजी आहे हा पण. आता आपण करणार आहोत question number nine, type number nine. पुन्हा आपण न्यू टाईप शिकत आहोत, नवा टाईप पकडणार आहोत. तीन संख्येचे गुणोत्तर तीन रेषा चार रेषा पाच आहे, त्याची लसावी टू फोर झिरो झिरो आहे, असून मसावी किती?
गुणोत्तर लिहायला काय करायचं आपल्याला? इंटू करायचं आहे. Three into four into five is equal to two four zero zero. मग मसावी किती करायचे? टू फोर झिरो झिरो. याचे किती येते आपल्याला? सिक्स्टी येते. झिरो झिरो कॅन्सल, मसावी येते चाळीस. आता आपण करू दहावा क्वेश्चन, म्हणजे दहा टाईप करणार आहे. क्वेश्चन नंबर म्हणजे टाईप नंबर टेन. दोन संख्याचे गुणोत्तर पंधरा रेशो अकरा आहे, त्याची मसावी तेरा आहे असल्यास त्या संख्या शोधा. इथे काय करायचं? पंधरा इंटू तेरा, कारण की मसावीला लसावीला भाग करायचा, अकरा इंटू तेरा किती येते answer? One ninety five one forty three. याच्यामध्ये आपल्याला फक्त काय करायचं आहे? इंटू करायचं आहे. ती संख्या शोधा. म्हणजे जो मसा लसावी आहे त्याला आपल्याला मसावीने इंटू करायचे आहे. इझीच आहे सर्व क्वेश्चन. टाईप नंबर इलेवन. दोन संख्येचे गुण, दोन संख्या फोर रेशो थ्री आहे, सॉरी टू रेशो थ्री आहे, प्रमाणात असून त्याची लसावी फोर्टी एट आहे, तर त्या संख्या शोधा. इथे काय फॉर्म्युला काय? दोन संख्याचा गुणाकार इंटू लसावी इंटू मसावी.
टू इंटू थ्री किती होते? सिक्स होते. फोर्टी एट मसावी, मसावी लिहायचा फोर्टी एट अपॉन सिक्स. मसावी किती? आठ. याची आणखी संख्या काढायची, दोन हे तीन, एट इंटू एट, कारण किती काय त्याच्यावर प्रमाण गुणोत्तर करायचं. एट म्हणजे एट सिक्स्टीन, एट म्हणजे एट सिक्स्टीन, एट ट्वेंटी फोर. कारण की ती संख्या शोधा म्हटले तिथे. लास्टच्या टाइम नंबर ट्वेल्व. दोन संख्यांचे गुणोत्तर पाच लाख बारा असून त्याची लसावी नऊशे आहे, तर मोठी संख्या सांगा. क्वेश्चन इझीच आहे आपल्याला. नऊशेला आपण ना बारा इंटू पाच करायचे साठ होते. नऊशे अपॉन सिक्स्टी, किती कॅन्सल, पंधरा भाग दिला तर. त्यानंतर पंधरा ना आपल्याला पंधरा इंटू बारा करायचं, कारण ही काय निघाली आपली मसावी, ही निघाली मसावी. मसावीला बाराला भाग करा, इंटू द्या. मसावी बाराला इंटू केलं तर आन्सर किती? One eighty. ही काय झाली मोठी संख्या. आपल्याला मोठी संख्या विचारली. आपल्याला लसावी मसावी ते खतम झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काही क्वेश्चन नसतील तर तुम्ही विचारू शकता. आणि आपण उद्या शिकणार आहोत वय. वय म्हणजे एज. हा चॅप्टर आता उद्या शिकूया.